उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये पूनम महाजन यांनी अर्ज दाखल केलाय. अर्ज भरण्यापूर्वी सिद्धिविनायकाचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. सिद्धिविनायकाचे आशीर्वाद घेऊन पूनम महाजन यांनी शिवाजी पार्कातील वीर सावरकर स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर वांद्र्यातील ख्रिश्चन धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या माउंट मेरीचं देखील त्यांनी दर्शन घेतलं. देवदर्शनानंतर पूनम महाजन यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला अर्जही दाखल केला. पूनम महाजन यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
निवडणुकीच्या प्रक्रियेतला महत्त्वाचा भाग असतो उमेदवारी अर्ज भरणं आणि या उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन करणे ओघाने आलं. आपल्यासोबत पूनम महाजन आहेत. पूनमताई, काय वाटतंय, शक्ती प्रदर्शन करावं लागणार आहे की काय लागेल?
हे शक्ती प्रदर्शन नाहीये, हे प्रदर्शन लोकांच्या प्रेमाचं आहे. त्याला प्रेम प्रदर्शन म्हणलं तरी चालेल.
समोरचा उमेदवार तुमचे आहेत प्रिया दत्त. इच्छा नसताना निवडणूक रिंगणात उतरतायत, मतदारांची इच्छा असेल का त्यांना मत देण्याची आणि किती चॅलेंजिंग वाटतं गेल्या निवडणुकीपेक्षा?
बघा, प्रत्येक निवडणूक ही चॅलेंज असते आणि त्याला चॅलेंजनुसारच घ्यायचं असतं. पण अरिथमॅटिक लोक निवडणुकीच्या चॅलेंजमध्ये काय बघतात की तुम्ही काय काम केलंय, तुम्ही नेहमी लोकांसोबत आहात की नाही. आणि गेले पाच वर्ष मला भरपूर लोकांनी विचारलं की आपने पाच साल में क्या किया, तर मी म्हणलं पिछले एमपी का भी बॅकलॉग पूरा कर दिया. आता ज्यांना जे लढायचंय त्यांच्या विचारांनी जनतेने बोलवलं न बोलवलं, पार्टीच्या अध्यक्षांनी सांगितलं, ते त्यांच्या इच्छा आहेत. पण माझी इच्छा लोकांसाठी काम करायची होती, जनतेने प्रेम दिलं आणि त्याच कामाची पोचपावती आज त्यांच्यातून दिसते आणि मेहनत करायची जास्त हुरूप त्याच्यातून येते.
परंतु या विषयावरती तुम्ही कधी बोलला नाहीत. आदित्य ठाकरेंकडे तुम्हाला जावं लागलं, आता फोटो दिसतोय होर्डिंगवरती, पूर्णपणे मातोश्रीशी दिलजमाई किंवा मैत्री झालेली आहे का आता?
अ, मी युवा मोर्चाची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून युवा सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षाला भेटायला गेले नव्हते. माझी नेहमी मातोश्रीला आशीर्वादाची पहिली भेट असतेच. त्या चर्चा नेहमीच्याच असतात, ज्या घरच्या चर्चा असतात, तर त्या चर्चांवर फार उदाहरण घ्यायची गरज नाही, कारण की या चर्चा निवडणुकीच्या आधी पण त्या पाच वर्ष असतात किंवा पाच वर्ष नंतरही असतात. माझ्यासाठी त्या चर्चा नेहमीच्या असतात.
पण ती चर्चा फायद्याची नक्की आहे.
फायद्यासाठी माणूस चर्चा करत नाही हे लक्षात ठेवा. आणि महाजन कधी ठाकरेंबरोबर फायद्यासाठी चर्चा
महाजन कधी ठाकरेंबरोबर फायद्यासाठी चर्चा करत नाही, त्या घरगुती चर्चा होत्या, त्यावरती काही बोलण्यास पुन्हा महाजन यांनी नकार दिलेला आहे. कॅमेरा पर्सन संतोष बोडारे सोबत पंकज दळवी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.